तालुक्यातील उंड्री ग्रामपंचायतीचे ध्वजपूजन उपसरपंच उज्ज्वला कांबळे यांच्या हस्ते करून ध्वजारोहण सरपंच रंजना संतोष यादव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच रंजना यादव यांनी आपल्या भाषणामध्ये गावातील विकास हा नेहमीच सर्वांच्या सहकार्याने आणि मदतीने होत असतो, त्यामुळे विकास करताना राजकारण बाजूला ठेवून गावचा विकास करूया असे सांगितले. यावेळी सरपंच रंजना यादव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पत्रकार, महावितरण कर्मचारी तसेच गावचे ग्रामदैवत निनाई देवी मंदिरासाठी मदत करणाऱ्या नागरिकांचा व गावामध्ये डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या तरुण मंडळांना मानपत्र व वृक्ष देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच युवक व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.